नमस्कार मैत्रिणींनो, श्री गणेशा ऑल कंटेंट चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण 34 साईजचा बोटनेक ब्लाऊजची प्रिन्स कट कटिंग पाहणार आहोत. उंची आहे 13, छाती आहे 34, कंबर आहे 28, शोल्डर आहे 15, मुंडा आहे 7.5, बाही आहे 5 आणि दंडघेर आहे 6. तर हा पेपर घेतलेला आहे. तर आपण आता कटिंग पाहणार आहोत. तर इथं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे पेपर. आपल्या साईडला बंद बाजू घ्यायची आहे, तिथून उंची आपण टाकून घ्यायची आहे. 13 प्लस 1 इंच म्हणजे 14 इंच मी इथं पूर्ण उंची घेतलेली आहे. आता इथं सरळ लाईन मी उडून घेत आहे. तर शोल्डर आपल्याला बोटनेकसाठी निम्म घ्यायचं असतं. तर इथं पूर्ण शोल्डर आहे 15, त्याच्या निम्मा मी 7.5 इंच घेतलेला आहे. तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 7.5 इंच. तर इथून चेक करायचं आहे 7.5 इंच. तर आता इथं मी मुंड्याची लाईन ओढून घेत आहे या पद्धतीने. आता इथं छातीची लाईन पण ओढून घ्यायची आहे. आता इथं छातीचं माप टाकायचं आहे, 34चं चौथा भाग टाकायचा आहे, 8.5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, जेवढी कंबर आहे तेवढी. तर 28चा चौथा भाग 7, 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथं लाईन जोडून घ्यायची आहे. तर ही फिटिंग लाईन जोडून घेतलेली आहे आणि मार्जिन लाईन अशा पद्धतीने दोन्ही लाईन आपण जोडून घेतले आहेत. मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी इथं 1.5 इंचावर एक पॉईंट दिलेला आहे. आता इथं अर्धा इंच बोटनेकसाठी आपण शोल्डर उतार देत असतो आणि इथून आपल्याला निम्म करायचं आहे. आता निम्म्यापासून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी. आता अर्धा इंच आतमध्ये घेऊन समोरच्या मुंड्याच्या गोलाईसाठी आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला जेवढं शोल्डर पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. इथं मी 3 घेतलेला आहे आणि 4.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर आता आपल्याला इथं बोट नेक प्लस पंती गळा डिझाईन टाकायची आहे, त्याच्यामुळे मी 9.5 इंचावर इथं गळ्याची लांबी टाकलेली आहे. इथं बॉक्स बनवून घेतलेला आहे. आता वर आपण 4 इंचाचाही घेऊ शकतो गळा, मी इथं 3 इंचाचा घेत आहे बोटनेकसाठी.
आणि 1 इंच इथून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला निम्मा करायचा आहे. आता आपल्याला इथं पंतीचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत आहे, बघू शकता. आता इथून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता ही झाली मागच्या भागाची आपली डापटिंग. तर इथं आपण दोन्ही भागाची कटिंग एकत्र करत आहोत, त्याच्यामुळं अर्धा इंच आपण खाली समोरच्या भागासाठी वाढून घेणार आहोत आणि नंतर मी मागच्या भागाचं कट करणार आहे. तर आता हा प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग आहे. तर इथं आपल्याला पेपर एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर आता अशा पद्धतीने आपण इथं कट करून घेऊ. आता इथून अर्धा इंच आपल्याला शोल्डर उतार दिलेला आहे, तो कट करायचा आहे. आणि समोरच्या भागासाठी इथं आपण खुणा करून घेत आहोत. आता हा मागच्या भागाचं एक्स्ट्राचं आपण कट करून घेत आहोत. खाली अर्धा इंच वाढवलेले सुद्धा आपण कट करून घेऊ. आता हे बाजूला ठेवून घेऊ. इथं गळा कट करायचा आहे, बघू शकता खूप सुंदर वाटतो हा गळा. आता हा मागचा भाग आपण बाजूला ठेवून घ्यायचा आहे. आता आपण समोरच्या भागाची कटिंग पाहणार आहोत. तर इथून समोरच्या भागासाठी इथं समोरचा गळा मी 5 घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. इथं अर्धा इंच आपल्याला कट करायचा आहे.
आता बघा, इथं आपल्याला फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे. ही मार्जिन लाईन आहे. आता इथून आपल्याला टक्स पॉईंट टाकायचा आहे. तर 10 इंचावर टाकलेला आहे. तिथून 3.5 इंच आपण 3.5 इंचावर एक पॉईंट बस पॉईंट देणार आहोत आणि इथून आपल्याला या पद्धतीने प्रिन्स कट जोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला थोडं पाव पाव इंच आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. इथून 1.5 इंच घेतलेला आहे, वर 2 इंच घेऊन अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. आता जेवढा आपण 1.5 इंच तिथं टक्ससाठी घेतलेलं ते समोर आपल्याला वाढवायचं असते आणि इथं जे आपण कट करणार आहोत ते 0.75 इंच मी इथं घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला अर्धा इंच वर कट करायचं आहे आणि इथं सुद्धा अर्धा इंच कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अशा पद्धतीने आपल्याला कट करून टाकायचं आहे. एकदम परफेक्ट प्रिन्स कट तुमचा येणार आहे. त्याच्यात 1.5 इंच आपण कट करून टाकलेला आहे. गळासुद्धा कट करायचा आहे. तर हा झाला आपला प्रिन्स कट समोरचा भाग, बघू शकता. एकदम परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जर कोणत्या साईजची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, त्या साईजची कटिंग मी करून दाखवते तुम्हाला. तर इथं मी दुसरा पेपर घेतलेला आहे बाही कटिंगसाठी. तर बाही आहे 5, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचा आहे, म्हणजे 6 इंच घ्यायचं आहे. दंडघेर आहे आपला 6 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर इथं 6 इंच घेतलं आणि छातीचा चौथा भाग आपल्याला रुंदीसाठी घ्यायचा आहे. तर ही लाईन जोडून घेतली, इथं बॉक्स तयार करून घेतलेला आहे.
आता एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेऊ. कॅप हाईट आपल्याला इथं 2.5 इंच टाकायचे आहे. 1.5 वर 1.5 इंच घ्यायचं आहे आणि इथं सुद्धा 1.5 इंच घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे. इथून आपल्याला 1.5 इंचापासून खालच्या 1.5 इंचापर्यंत आकार देत न्यायचा आहे आणि अर्धा इंच आतमध्ये घेऊन समोरच्या मुंड्यासाठी आकार देऊन घ्यायचा आहे. इथं दंडघेर अधिक 1.5 इंच. आता ही फिटिंग लाईन जोडून घ्यायची आहे आणि ही मार्जिन लाईन आता आपण कट करून घेऊ. या पद्धतीने बाही कट करा. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम परफेक्ट बाही तुमची बसणार आहे. जास्त मापे घेण्याची काहीच गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवलेली आहे. तर इथं आपली दोन्ही भागाची कटिंग झालेली आहे, एकदम परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका.